नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीनिमित्त मी आज तुम्हाला तुळशीची माळ कशी करायची ते दाखवणार आहे. मी तुळशी मंजिरी तोडून आणलेले आहेत. उद्या एकादशीचं आपल्याला तोडता येत नाही, त्यामुळं आजच तोडून घ्यायचे आहेत आणि त्याचा हार आपल्याला विठ्ठल रुक्मिणीला घालायला कसा करायचा आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या मंजुळा आणलेल्या आहेत मी आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये मी असे लाल पांढरे फुलं टाकणार आहे, म्हणजे हार सुशोभून छान दिसेल आपल्याला. त्यासाठी हे फुलं पण घेतलेले आहेत. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे उलनचा धागा घेतलेला आहे. आता आपण गाठी कशा मारायच्या मी तुम्हाला ते दाखवते, मारून हारच करून दाखवते. एवढा धागा सोडायचा आहे आपल्याला गाठ मारण्यासाठी. त्यानंतर इथून आपल्याला सुरुवात करायची. दोन दोन मंजुळा घ्यायच्या अशा, म्हणजे हार खूप चांगला दिसतो. असं करायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला अशी गाठ मारायची आणि असं वडायचं. फारच सोपं आहे, काही अवघड नाही. सुरुवातीला आपण दोन गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे निघणार नाही मंजुळा. हे पहा अशी. आता एकाला लागून एक, एकाला लागून एक आपल्याला अशा मंजुळा घ्यायच्या आहेत. अशी गाठ घ्यायची, पुन्हा ही अवकाश असंही करू शकता, असं हे अशी पडायची. असं जवळजवळ चिटकून घ्यायचं असं, त्यामुळे कसं खूप खूप रिकामी जागा दिसणार नाही दोन्ही मंजुळाच्या मध्ये. हे पहा, अशा गाठी पडायच्या, एकाला लागून एक, एकाला लागून एक घ्यायचे. त्यानंतर मी एक पांढरं फूल घेणार आहे आणि एक लाल असं मध्ये घालायला, म्हणजे कसं सुशोभित दिसेल हार. हे असं आणि ही असं वडायचं. फार सोपं आहे, काही अवघड नाही. एकाला एक जवळ चिटकून असे घ्यायचे आहेत आणि असे ओढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला नंतर आपल्याला फुलं घालायचे आहेत पांढरे आणि लाल. त्यामुळं कसं दिसणार आहे, सुशोभून हार दिसणार आहे. असं अशा पद्धतीने गाठ करायची. त्यानंतर अजून मंजुळा घ्यायच्या.
एकाला चिटकून एक घेतला म्हणजे छान हार होतो, अंतर पडत नाही जास्त. असं हार घेऊ, एक फूल घेऊ अशा पद्धतीने. खूप सुंदर अशी कंटीहार झालेला आहे पांडुरंगासाठी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पांडुरंग हरी पांडुरंग. पहा किती सुंदर असा कंटीहार आपला तयार आहे. पहा किती सुंदर दिसत आहे कंटीहार पांडुरंगासाठी. आपण खूपच छान करून ठेवलेला आहे. असाच एक रुक्मिणीसाठी करायचा आहे. अशाच पद्धतीने गाठी पाडायचे, फुलं घालायचे मध्ये लाल पांढरे, आणि फुलं जर नसलं तर नुसता मंजुळाचा हार करू शकता तुम्ही. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.